भरपाई किंवा परतफेड करणे. पूर्वीच्या जीवनक्रमामध्ये आपण पुष्कळांना इजा केलेली आहे. पुष्कळांजवळून एखाद्या वेळेस काही घेतलं असेल उधार, ते वापस केलं नाही, त्याला रेस्टिट्यूशन म्हणतात थिओलॉजीमध्ये. म्हणजे आपण जे घेतलेलं आहे त्याची परतफेड करणं हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. निर्गम याचा 22वा अध्याय तुम्ही पहा, जुन्या करारात देखील ते शिक्षण होतं. निर्गम याचा 22वा अध्याय, मुद्दाहून मी वेळ घेत आहे हे वाचण्यासाठी प्रियानो, हे फार महत्त्वाचं आहे. हे आपल्या आताच लक्षामध्ये आलं पाहिजे. निर्गम याचा 22वा अध्याय 1 ते 6 ही वचनं पहा तुम्ही. एखाद्या मनुष्याने बैल अथवा मेंढरू चोरून ते कापिले किंवा विकून टाकले तर त्या बैलाबद्दल 5 बैल आणि मेंढराबद्दल 4 मेंढरे द्यावे. परतफेड करायची आहे. चोर घर फोडीत असता सापडला तर तो ठार मरेल असा मार बसला तर त्याच्या खुनाचा गुन्हा कोणास लावायचा नाही. परंतु तो चोरी करत असता सूर्योदय झाला तर मारणाऱ्याला खुनाचा दोष लागेल. चोराचे नुकसान भरून द्यावे. तो कंगाल असल्यास चोरीच्या भरपाईसाठी त्याची विक्री करावी. चोरलेला बैल, गाढव, मेंढरू वगैरे चोरांच्या हाती जिवंत सापडले तर त्याने एकेकाबद्दल 2-2 द्यावे. कोणी दुसऱ्याचे शेत अथवा द्राक्षमळा खालविला म्हणजे आपले जनावर मोकळे सोडले आणि ते दुसऱ्याचे शेत खाल्ले तर आपल्या शेतातील आणि आपल्या द्राक्षमळ्यातील उत्तमोत्तम उपज देऊन त्याचे नुकसान भरून द्यावे. रेस्टिट्यूशन, परतफेड केली पाहिजे. आग भडकून काटेकुटे पेटले आणि त्यामुळे धान्याच्या सुड्या उभे पीक अथवा शेत जळून गेले तर ज्याने आग पेटविले त्याने नुकसान भरून दिलेच पाहिजे. तुम्ही वाचून पाहते, नंतर घरी मनन करा. जोपर्यंत आपल्या शक्तीमध्ये ते आहे, जोपर्यंत आपली कुवत आहे तोपर्यंत आपण परतफेड करण्यासाठी नेहमी तयार असलं पाहिजे. जाऊ द्या त्याला आता 20 वर्ष झाले, 30 वर्ष झाले, मी विसरलो तेही विसरले असतील असं धरून चालणार नाही. देव विसरत नाही प्रियांनो. म्हणजे पश्चातापामध्ये आपले जे पूर्वीचे पातकं आहेत, मग ते तुम्ही किती जुने मागं असले घडलेले तुम्हाला जाणीव होत आहे, पवित्र आत्मा ते दाखवत आहे, तर त्याच्याबद्दल भरपाई किंवा परतफेड करणं आवश्यक आहे. मी अनेक वर्षापूर्वी काही तरुणांशी बोलत असताना त्यांना हे शिक्षण दिलं आणि देवाने एका तरुणाच्या मनामध्ये ते कार्य केलं आणि त्याला समजलं.
की तो त्याच्या लहान गावामध्ये त्यावेळेला असताना त्याने एका सायकलच्या दुकानातून काहीतरी चोरलं होतं. त्याची आठवण झाली त्याला, पवित्र आत्म्याने ते दाखवून दिलं. सायकलला ज्या रंगीत प्लास्टिकच्या मूठ येते की नाही, त्या तो होता तिथं उभा राहिला राहिला आणि त्या दुकानदार बोलत असताना त्याने गपचूप त्या घातल्या खिशातून पळून गेला. लहान मुलगा होता त्यावेळेला तो, पण देवाने पवित्र आत्म्याने त्याला ते दाखवलं की हे तू केलेलं आहे. तेव्हा तो पुन्हा गेला त्या गावखेड्यामध्ये, त्या माणसाला शोधून काढलं आणि त्याच्या हातामध्ये 300 रुपये दिले. मग म्हणे हे असं असं मी त्यावेळेला केलं होतं बा, म्हणे बंधू माझी क्षमा करा म्हणे. त्या माणसाने सांगितलं दुकानदार, अरे म्हणे जाऊ दे म्हणे, काय तेवढं त्याचं आता इतके वर्ष होऊन गेले. नाही नाही म्हणे, ते जमत नाही म्हणे, आमच्या देवाला ते चालत नाही. त्यावेळेला ते आठाण्याच्या 2 मुठा असतील, पण त्यांनी ते 300 रुपये भरपाई करून दिली त्याच्यासाठी. आणि त्याच्या शब्दामध्ये सांगितलं, त्याने जेव्हा ते आज्ञापालन केलं, there was a sweet peace in his heart. देवाची शांती. काय अशा काही गोष्टी आहेत का पूर्वीच्या ज्या तशाच पडून आहेत, तुम्ही विसरण्याचा प्रयत्न करता? देव नाही विसरत, त्याचा पश्चाताप होणं आवश्यक आहे. अर्थात एखाद्या वेळेस एखादी व्यक्ती ती जगातून गेलेली असेल तर गोष्ट वेगळी, गॉड अंडरस्टँड्स. पण तुमची ती धारणा असली पाहिजे. मी एका ठिकाणी हे सांगितलं ह्या भरपाईबद्दल, तर नंतर मला एका त्या भावाने सांगितलं, चांगला मध्यमवर्गीय मध्यम वयाचा होता तो, त्याने सांगितलं म्हणे पाळसाहेब सर्व पटलं बा म्हणे, पण हे नाही पटलं म्हणे मला. अरे बा म्हटलं याच्यात काय चूक आहे, शास्त्राचं शिक्षण आहे ना. जक्कायाने परतफेड केली, मी कुभांडाने काय घेतलं असेल तर तो म्हणाला मी चौपट वापस करून टाकतो. भरपाई, रेस्टिट्यूशन, परतफेड करणे. लूक 19:8 आपल्याला जक्कायाचं उदाहरण आहे. आणि त्याच्या